नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या संदर्भात प्र जी यंत्रणा जी आहे, पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. माझ्यासोबत आहेत समीर शेख, जिल्हा पोलीस प्रमुख. साहेब, कशा पद्धतीने लोकांनी अ, या ठिकाणी कोऑपरेट करावं असं तुमचं म्हणणं आहे?
आम्ही अ, काही दिवसापासून ट्रॅफिकचं नियोजन या ठिकाणी जे केलेलं आहे त्याचं आवाहन आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करतो आहे. याच्यामध्ये सातारावरून येणारा जो क्राऊड आहे त्यांना शिवडे फाटा या फाटेवरून आत मसूर फाटा असा क्रॉस करून त्यांना कराड या ठिकाणी येण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे आणि त्यांच्यासाठी त्या मार्गावरच आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर जो सांगलीवरून येणारा जो क्राऊड आहे त्या क्राऊडसाठी साठी सांगली कराड हा जो मार्ग आहे त्या मार्गावर अलीकडेच आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. त्यांना सभास्थळच्या आधीच एक पाचशे मीटर आधीच पार्किंगमध्ये गाड्या लावून त्यांना चालत त्या ठिकाणी येण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूरवरून अ, जो क्राऊड येणार आहे त्यांच्यासाठी कराड शहरमध्ये आल्यानंतर परत आपला जो सांगली कराड मार्ग आहे या मार्गावर त्यांच्यासाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. टू व्हीलरची व्यवस्था वेगळी आहे, फोर व्हीलरची व्यवस्था वेगळी आहे. आतले जे मार्ग आहे आपले एक जवळपास एक अ, पाचशे सहाशे अ, मीटरचा जो मार्ग आहे त्या मार्गावर आपण पूर्णपणे ट्रॅफिकला आपण बंदी घातलेली आहे, जेणेकरून जी पब्लिक आहे जे अ, माननीय पंतप्रधान महोदय यांचं अ, भाषण ऐकण्यासाठी येणार आहे अ, त्यांच्यासाठी आतमध्ये फिरण्यासाठी त्यांची सोय होईल.
सर, आत बॉटल्स वगैरे न्यायला परमिशन आहे का? कारण लोक कन्फ्युजमध्ये आहेत आता सध्या.
आपण जसं की काल प्रेस रिलीजमध्ये देखील आपण अ, सगळ्यांना दिलं होतं की कुठल्याही प्रकारच्या बॅग, कुठल्याही प्रकारच्या अ, बॉटल, वस्तू, खाद्यपदार्थ, पेयपदार्थ हे लोकांना अजिबात अ, आणायचं नाही आहे. त्याची परवानगी देखील अ, आपण देऊ शकणार नाही. त्यामुळे लोकांनी अ, घरातून येतानाच <clears throat> अ, सगळं नियोजन करून यायला पाहिजे. आतमध्ये अ, मात्र आपण पाण्याची व्यवस्था आतमध्ये केलेली आहे लोकांसाठी, त्यामुळे कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे.
तर हे होते समीर शेख. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या अं, या जी आज सभा होते त्याची चोख बंदोबस्त पोलिसांनी ठेवलेला आहे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ वैभवसह विकास बसले, Maharashtra Live, Karad.